केटीएन महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात केटीएन महाराष्ट्र न्यूज.
आज दिनांक पंधरा रोजी डॉक्टर अमोल कोल्हे यांची किनवट येथे महाविकास आघाडीचे उमेदवार प्रदीप नाईक यांच्या प्रचारार्थ जाहीर सभा संपन्न. महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार प्रदीप नाईक यांच्या प्रचारार्थ जाहीर सभा दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता एन के गार्डन समोरील मैदानात संपन्न झाली. या सभेत संसदरत्न ड- खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारचे प्रवक्ता नितेश कराळे गुरुजी, स्टार प्रचारक तथा राज्याचे सरचिटणीस दादासाहेब शेळके, खासदारचे सुपुत्र कृष्णा पाटील आष्टीकर, माजी आर आर्मीचे आमदार खाजा बेग, शिवसेना नेते डॉक्टर बी डी चव्हाण, समनक जनता पार्टीचे संस्थापक अध्यक्ष संदेश चव्हाण, शिवसेनेचे उबाठा गटाचे विधानसभा अध्यक्ष ज्योतिबादादा खराटे, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष सूर्यकांत रेड्डी, काँग्रेसचे निरंजन केशवे व इतर मान्यवर स्टेजवर उपस्थित होते.
नक्कीच पवार साहेबांना मी हे सांगतो, जसं आपल्याकडे होतं तुम मुझे खून दो मैं तुम्हें आजादी दूंगा, असं नेताजी सुभाषचंद्र बोस साहेबांनी आवाहन केलं होतं. गड्या हो, दोन हजार एकोणीस ला तीच तर अपेक्षा होती. दोन हजार एकोणीस ला थोडक्यात झालं, जेव्हा सगळे निवडून आले, निकाल लागला, तेव्हा मी आधी किनवटमध्ये शिवस्वराज्य यात्रेला येऊन गेलो होतो. मी प्रामाणिकपणे सांगतो, दोन हजार एकोणीस ला थोडक्यात जी बारी हुकली, जेवढं दुःख तुम्हाला झालं, जेवढं दुःख नाईक साहेबाला झालं, तेवढंच दुःख मला झालं होतं की हा किनवटचा वाद खरं तर विधानसभेत तेव्हाच पाहिजे होता. तेव्हा काळजी करू नका, तुमच्या वतीनं मी स्वतः पवार साहेबांकडे वकिली करल, किनवटला लाल दिवा आला पाहिजे. पण तो लाल दिवा येण्यासाठी तुम्ही प्रदीप नाईकांचा विजय तेवढा दिमाखदार साकारला पाहिजे, एवढीच तुम्हाला विनंती करतो. व्यासपीठावर उपस्थित असणारे विधान परिषदेचे माजी आमदार माझे स्नेही ख्वाजा बेग, जिल्हाध्यक्ष भगवान पाटील आलेगावकर, ज्योतिबाराव खराट, पवार पक्षाचे, शिवसेना उद्धव साहेब ठाकरे पक्षाचे, काँग्रेस पक्षाचे सर्वच आजी माजी पदाधिकारी, सगळे पत्रकार बांधव आणि आपण सगळेजण, पुन्हा एकदा सगळ्यांना जय शिवराय, जय सेवालाल, जय बिरसा, जय आदिवासी. आणि पत्रकार बांधवांना खरोखर ही एक ऐतिहासिक सभा, खरं तर तुम्ही आज याचं वार्तांकन करताय, कारण जेव्हा नांदेड जिल्ह्याच्या इतिहासात लिहिलं जाईल की जेव्हा नांदेड जिल्ह्यामध्ये भूमिका बदलण्याची गोष्ट होत होती तेव्हा नांदेड जिल्ह्यामध्ये हा किनवटचा ढाण्या वाघ आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या सोबत निष्ठेनं उभा राहिला. आज आद्य क्रांतीवीर बिरसा मुंडा यांची जयंती आहे, त्यांना विनम्र अभिवादन करतो आणि प्रामाणिकपणे सांगतो, ही निवडणूक आज महाराष्ट्रभर फिरत असताना एक गोष्ट जी समोर येते ती ही निवडणूक फक्त विधानसभेची राहिली नाही, ही निवडणूक फक्त आमदार निवडून देण्याची राहिली नाही, ही निवडणूक महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची निवडणूक झाली आहे. म्हणजे किनवट विधानसभा मतदारसंघामध्ये कमळवाले आले होते आणि जर विद्यमान लोकप्रतिनिधी, लोकांनी निवडून दिलेला लोकप्रतिनिधी काय गावागावात जाऊन मुके घ्यायचे का म्हणत असेल आणि मायबाप मतदारांचा असा अपमान करत असेल तर मतदाराच्या काठीला आवाज नसतोय, सुजल्यानंतर कळतंय मारलंय कुठे. आणि त्यामुळे जर अशा पद्धतीनं मतदारांचा अवमान केला जात असेल तर मायबाप मतदारो, तुम्हाला वीस तारखेला तुमच्या मतदानातून तुमचा स्वाभिमान दाखवून द्यायचा आहे की किनवटच्या स्वाभिमानी भोळ्या भाबड्या जनतेला असं कोणी गृहीत धरू शकत नाही, अशा पद्धतीने माता भगिनींसमोर त्यांचा कोणी अवमान करू शकत नाही. आणि जर असा उन्माद आला असेल तर तो उतरवून मिळेल याची हमी, याची खात्री तुम्हाला घ्यावी. कारण या भारतीय जनता पक्षाने म्हणजे आज बिरसा मुंडाची जयंती आहे, पण माझ्या आदिवासी बांधवांना हे ठाऊक आहे की सातत्यानं जल, जंगल आणि जमीन यांच्यावर ज्यांचा अधिकार आहे त्या माझ्या आदिवासी बांधवांना भारतीय जनता पक्षाचे लोक आणि हे कमळवाले त्यांना आदिवासी नाही वनवासी म्हणतात. वन हक्क कायद्यासारखे कायदे आणून माझ्या आदिवासी बांधवांना त्यांच्या हातून जल, जंगल, जमीन काढून घेण्याचा प्रयत्न होतो. आणि हे होत असताना जेव्हा अशा दबावापुढे झुकायचं नाही, लढायचं याचं प्रतीक आहे ते म्हणजे वीर क्रांतिकारक बिरसा मुंडा आहे. त्या बिरसा मुंडाजींची तुम्हाला आण आहे की आपल्याला लढायचंय ते आपल्या स्वाभिमानासाठी लढायचंय. आज महाराष्ट्रातली जर परिस्थिती बघितली तर महाराष्ट्रभर फिरताना जाणवतं गावागावात अगदी पंचवीशी तीशी उलटून गेलेले तरुण, अगदी तीशी पस्तीशी उलटून गेलेले तरुण आहेत, पण अजून लग्न झालेली नाहीत. लग्न झाली नाहीत का तर हाताला काम नाही आणि कामाला दाम नाही अशी परिस्थिती आहे. आणि असं असताना भारतीय जनता पक्षावाले करतायत काय?
दोन पक्ष फोडले मराठी माणसांनी निर्माण केलेले. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी निर्माण केलेली शिवसेना फोडली. माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी निर्माण केलेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडला. आपण आतापर्यंत पाहिलं होतं, पायातली चप्पल विकत घेता येते, अंगातला शर्ट विकत घेता येतो, हातातला मोबाईल विकत घेता येतो, पण मंत्री आणि आमदार सुद्धा विकत घेतले जातात. हे दाखवलं कोणी तर भारतीय जनता पक्षाने दाखवलं. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणाला जी सुसंस्कृत राजकारणाची परंपरा होती, या राजकारणाची नासाडी करण्याचं पाप जर कोणी केलं असेल तर ते या कमळवाल्यांनी केलं. आणि त्यामुळे त्यांना आता ही जागा दाखवून द्यायची वेळ. म्हणजे पक्ष फोडले, चिन्ह पळवली आणि हे सगळं केल्यानंतर जे सरकार आलं त्या सरकारनं नेमकं तुम्हाला मला दिलं काय? विचार करा, जे काही दिलं ते एका हाताने द्यायचं आणि दहा हाताने काढून घ्यायचं, अशी यांची गत आहे भावा. म्हणजे जेव्हा तू बसला होता दिवाळीला तेव्हा समोर लागत होते पोस्टर, ही योजना आणली, ती योजना आणली, ती योजना आणली, तुमच्या कष्टाचे, तुमच्या घामाचे, तुमच्या टॅक्सचे जेव्हा पैसे जात होते त्यातल्या सातशे कोटी रुपये खर्च करून जाहिराती येत होत्या, पेपरमध्ये जाहिराती येत होत्या, डिजिटल लागत होते, वेगवेगळ्या टीव्हीवर जाहिराती दिसत होत्या. असाच एक माणूस समोर बसला होता, त्याला सांगत होतं एवढं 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 आले, मागून एकाने चप्पल काढून घेतली, दुसऱ्यानी पेन काढून घेतला, तिसऱ्यानी मोबाईल काढून घेतला, चौथ्यानी गळ्यातली चेन मारली आणि पाचव्यानी खिशातला बटवा मारला. आता जो सांगत होता तुला लय काही देतोय, त्यांनी दिलं का काढून घेतलं? मग भावांनो, तुमची अवस्था काय वेगळी आहे? तुमची अवस्था काय वेगळी आहे? म्हणजे शेतकऱ्यांना सांगितलं होतं शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट होणार, शेतकऱ्यांना सांगताना सांगितलं कृषी सन्मान निधी देतो, वर्षाला सहा हजार रुपये देतो. अरे लाखभराची खतं घालणारा आमचा शेतकरी त्या खतावरचा जीएसटीच अठरा हजार भरतो, वरचे बारा हजार गेले कुठं? शेती अवजार असतात त्या अवजारावरचा जीएसटी बारा टक्के, खतावरचा जीएसटी पाच टक्के, औषधावरचा जीएसटी अठरा टक्के. पायातली चप्पल विकत घेता, बाळ जन्माला येतं, जन्माला येताना त्याला लस टोचतो ना, त्या लशीवर पण तुम्ही खिशातून जीएसटी देता. आणि माणूस गेल्यानंतर तिरडीवर कापड अंथरतो ना, त्या कापडावर बी आपण जीएसटी देतो. सगळंच आपल्या हातातून ओरबाडून घेतलं जातंय. आणि हे ओरबाडून घेतलं जात असताना विचार करा, सोयाबीनला भाव काय मिळतो तुमच्या?
तीन हजार सोयाबीनला भाव मिळतो. हेच भाजपवाले दोन हजार तेराला सांगत होते, वरडू वरडू सोयाबीनला सात हजार भाव द्या, सांगत होते का नाही? आता विचार करा, दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस पेट्रोल झालं दुप्पट, डिझेल झालं दुप्पट, डीएपी ची बॅग साडेचारशे ची गेली साडे सोळाशे ला, सगळं दुपटीने तिपटीने वाढलं आणि आमचं सोयाबीन पाच हजार आठशे हून तीन हजार वर आलं. आता विचार करा, शेतकऱ्याच्या ताटात माती कालवण्याचं पाप कोणी केलंय? म्हणजे जेव्हा सोयाबीनला भाव मिळायला लागतो तेव्हा सोयाबीन आयात करतात. जेव्हा कपाशीला भाव मिळायला सुरुवात झाली तेव्हा यांनी बावीस लाख गाठी आयात केल्या ऑस्ट्रेलियावरून आणि कपाशीचा भाव पडला, कपाशी उत्पादक शेतकऱ्याच्या ताटात माती कालवली. जेव्हा कांद्याला भाव मिळायला लागला यांनी कांद्याची निर्यात बंदी केली, पाकिस्तानातल्या कांद्या उत्पादक शेतकऱ्याचं भलं केलं आणि आपल्या कांदा उत्पादक शेतकऱ्याला आठ आणि दहा रुपयांनी कांदा विकावा लागला. टमाटाला भाव चढला, यांनी नेपाळहून टमाटो आयात केला आणि टमाटो उत्पादक शेतकऱ्यांच्या ताटात माती कालवली. आणि मग विचार करा, एका हातानं द्यायचं दाखवलं, दहा हाताने काढून घेतलं, तुमच्या माझ्या शेतमालाचा भाव काढून घेतला, माझ्या तरुणांच्या नशिबातला रोजगार काढून घेतला. वेदांता फॉक्सकॉन असेल, टाटा एअरबस असेल, बल्क ड्रग पार्क असेल, साडेपाच लाख कोटीची गुंतवणूक येणार होती, पाच ते सहा लाख तरुणांना रोजगार मिळणार होता, तुमची लेकरं बाळं ही नोकरीला लागणार होती, पण सगळे उद्योगधंदे पळवले, ते गुजरातला पळवले. आणि जर महाराष्ट्राची भाकरी खाऊन या भाजपवाल्यांना गुजरातची चाकरी करायची असेल तर मत मागायला किनवटला नको, गुजरातलाच जा. हे आता सांगण्याची वेळ आलेली आहे. कारण विचार करा, जेव्हा लोकसभेला दणका दिला, तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन आहे, म्हणजे लोकसभेला जे संविधान बदलायला चालले होते, अबकी बार चारसो पारचा नारा देऊन, महाराष्ट्रातल्या स्वाभिमानी जनतेनं दाखवलं की जर माज केला तर महाराष्ट्रात तो व्यवस्थित उतरवून मिळतो, हे महाराष्ट्रातल्या जनतेने दाखवलं. आणि एक दोन नाही, तब्बल एकतीस खासदार निवडून पाठवले दिल्लीला. आणि जेव्हा यांना लोकसभेला मतांची झाली कडकी, तेव्हा विधानसभेआधी दोन महिने बहीण झाली लाडकी. पण आमच्या माता भगिनी हुशार आहेत, आमच्या माता भगिनी तेच म्हणतात. विचार करा भारतीय जनता पक्षाचा.
आपला आवाज कोण दाबू शकत नाही, काळजी करू नका. विचार करा, भारतीय जनता पक्षाचा राज्यसभेचा कोल्हापूरचा खासदार काय म्हणले की जर इतरांच्या सभांना कुणी गेलं तर त्या माता भगिनींचा फोटो काढून आम्हाला पाठवा. हे कोण म्हणतं? भारतीय जनता पक्षाचे खासदार. परवा माननीय पंतप्रधान सोलापुरात आले होते, माता भगिनी उठून निघून चालल्या सभेतून. त्यांना भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी अडवलं आणि सांगितलं पंधराशे रुपये दिले, सभेला बसावं लागल. त्या भारतीय जनता पक्षवाल्यांना सांगा, माझ्या माता भगिनी साध्या सुध्या नाहीत. माझी माता भगिनी जसा डोक्यावरून पदर घेती ना, तसाच एकदा तिने पदर खोचला आणि एकदा का हात सरसावला का हीच माता भगिनी हातात तलवार घेणारी रणरागिणी होते. तिला वसान वारसा लाभलाय, तिला वसान वारसा लाभलाय तो राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांचा लाभलाय, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुल्यांचा लाभलाय, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांचा लाभलाय. आणि असा वसान वारसा असला तर पंधराशे रुपयात आमचं मत विकत घेतलं असं वाटत असेल तर या भारतीय जनता पक्षावाल्यांना सांगा, चाय पर शुरू हुई सरकार गाय पर आकर अटक गई. चाय पर शुरू हुई सरकार गाय पर आकर अटक गई. बात तो हुई थी पंद्रह लाख की, पंद्रह सौ में कैसे सिमट गई? आठवता ना पंद्रह लाख? चाय पर शुरू हुई सरकार गाय पर आकर अटक गई. बात तो हुई थी पंद्रह लाख की, पंद्रह सौ में कैसे सिमट गई? इसलिए दादा भाई भाऊ, ये गुलाबी धूल हमारी आंखों में ना झोंके. इसलिए भाई दादा भाऊ, ये गुलाबी धूल हमारी आंखों में ना झोंके. तुम्हें गद्दारी के लिए पचास खोके और लाडली बहना सिर्फ पंद्रह सौ में ओके. पण भावना गमतीचा भाग सोडून द्या, पण पंधराशे रुपयामध्ये जर भारतीय जनता पक्षावाल्यांना वाटत असेल की महाराष्ट्र आपलं भविष्य विकेल, माझी माता भगिनी आपलं मत विकेल, आणि जर त्या मतावर अधिकार कोणी सांगत असेल तर ती माता भगिनींनीच त्यांना सांगितलं पाहिजे केलं काय नेमकं गेल्या अडीच वर्षात. पक्ष फोडले, सरकार आणलं, सरकार आणून झालं काय? दाजीनी आमच्या बहिणीला सांगितलं दिवाळीला करंजा कर, बहिणीनी सांगितलं खोबरं गेलं एकशे ऐंशी, एकशे चाळीस दोनशे ऐंशी. दाजीनी सांगितलं शंकरपाळ्या तळ, बहिणीनी सांगितलं तेलाचा डबा कितीने वाढला? बावीसशेने वाढला. दादा स्टॅम्प पेपर शंभर रुपयाचा स्टॅम्प पेपर कितीला गेला? पाचशे. पेट्रोल वाढलं, डिझेल वाढलं, डाळ वाढली, रवा वाढला, मैदा वाढला, सगळंच वाढलं. हे सगळं दुपटीने वाढत असताना तुमच्यापैकी कुणाचा पगार दुपटीने वाढला का? तुमच्यापैकी कुणाचा रोज दुपटीने वाढला का? तुमच्यापैकी कुणाचं उत्पन्न दुपटीने वाढलं का? आणि मग हातातून सरकार जातंय म्हटल्यानंतर आता भारतीय जनता पक्षवाले येऊन सांगायला लागले, बटेंगे तो कटेंगे.
मग येऊन सांगतील हिंदू खतरे में है, पण बटेंगे तो कटेंगे सांगणाऱ्यांना हे निक्षून सांगा की बटेंगे तो कटेंगेचं विषारी बीज उगवण्यासाठी येऊन सांगतोय कोण? उत्तर प्रदेशचे माननीय मुख्यमंत्री. अहो, त्यांचं निम्म राज्य पोटा पाण्यासाठी महाराष्ट्रात येतंय. आणि त्या स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांच्या, वसंतदादा पाटलांच्या, शरदचंद्रजी पवार साहेबांच्या महाराष्ट्रामध्ये येऊन तुम्ही बटेंगे तो कटेंगे सांगत असाल तर इथे शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार आहे. त्या माननीय मुख्यमंत्र्यांना निक्षून सांगा, भाजपवाल्यांना निक्षून सांगा की बटेंगे तो कटेंगे सारखं विषारी बीज तिकडं गंगा यमुने काठच्या भुसभुशीत मातीत उगवत असेल, इथं सह्याद्रीचा काळा पाषाण आहे जिथं छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातीच्या लोकांना एकत्र करून बारा बलुतेदार सोळा अलुतेदारांना एकत्र करून स्वराज्याचं लेणं बांधलं. मग सांगायला येतील हिंदू खतरे में है, तेव्हा जरूर विचारा भावांनो प्रश्न. जेव्हा जाती धर्मावर निवडणूक नेण्याचा प्रयत्न होईल तेव्हा जरूर हा प्रश्न विचारा की जर हिंदू खतरे में है तर महाराष्ट्रामध्ये दर महिन्याला दोनशे शेतकरी आत्महत्या करतात, दिवसाला आठ शेतकऱ्यांचं सरण रचलं जातं, दिवसाला आठ शेतकऱ्यांची लेकरं अनाथ होतात, ते शेतकरी हिंदू नसतात का? हा प्रश्न विचारा. जर महिन्याला हजार माता भगिनी बेपत्ता होत असतील, जर बदलापूर सारख्या ठिकाणी साडेतीन वर्षाच्या चिमुरडीवर अत्याचार होत असेल, जर माननीय गृहमंत्र्यांच्या देवेंद्रजी फडणवीसांच्या गृह जिल्ह्यामध्ये अडीचशे बलात्काराच्या घटना दोनशे दिवसात घडत असतील, तर या माता भगिनी हिंदू नसतात का? म्हणजे जेव्हा बाप काबाड कष्ट करून आई बाप लेकरांना शिकवतात, कॉलेजमध्ये नेतात, ग्रॅज्युएट करतात, म्हणजे पोराच्या पायात चांगली चप्पल यावी म्हणून बाप शर्टाखाली भोकं पडलेलं बनियान घालतो, पण पोराला शिकवतो, ते पोरग शिकतं, ग्रॅज्युएट होतं, नोकरीसाठी दारोदार हिंडत राहतं, पण त्याच्या नशिबातले रोजगार जेव्हा तुम्ही Vedanta, Foxconn, Tata, Airbus, bulk truck park गुजरातला पळवता, तेव्हा ज्याचा अपेक्षा भंग होतो तो माझा मराठी तरुण हिंदू नसतो का? हे प्रश्न विचारा भावांनो. आणि म्हणून सांगतो, ही निवडणूक महाराष्ट्र धर्म जागवण्याची आहे, ही निवडणूक महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची आहे. आणि वीस तारखेला निवडणुकीला जाताना लक्षात ठेवा.
हलू नका, हलू नका.
मला सांगा, प्रदीप नायकांचं काय नशीब आहे बघा. नियतीने संकेत दिलाय, विजयाची खूण दाखवली. नंबर दोन विजय आपला. तर तबेन सेन हात जोडलेन, जय सेवालाल. आपने सकेन विनंती छ की आये वाले वीस तारखेन आपने प्रदीप नायकेर तुतरी वंजायवाळो मनक्यान मतदान करेर छ. जय सेवालाल. वीस तारखेला जाताना त्या बापाला आठवा, ज्या बापानं आयुष्याची पंचावन्न साठ वर्ष महाराष्ट्राच्या हितासाठी दिली होती आणि त्या बापाचं पक्ष काढून घेतला, चिन्ह काढून घेतलं आणि गिधाडासारखे भारतीय जनता पक्षाचे दिल्लीतले नेते बघत होते की आता महाराष्ट्र शरण जाईल, आता महाराष्ट्र गुडघे टेकल. पण एक चौऱ्याऐंशी वर्षाचा योद्धा उठला आणि म्हटला, मी झुकणार नाही, मी वाकणार नाही, मी लढणार आणि लढून जिंकून दाखवणार. त्या योद्ध्याचं नाव आदरणीय शरदचंद्रजी पवार. त्यामुळे आपलं चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस. तुतारी वाजवणाऱ्या माणसाला मतदान म्हणजे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना मतदान. तुतारी वाजवणाऱ्या माणसाला मतदान म्हणजे माननीय उद्धव साहेब ठाकरेंना मतदान. तुतारी वाजवणाऱ्या माणसाला मतदान म्हणजे माननीय राहुल गांधींना मतदान. आणि जाता जाता परत सांगतोय, दोन हजार एकोणीस ला संधी गेली. हा किनवटचा ठाण्या वाघ आहे, तुमच्या सुखदुःखात रोज उभा असणारा माणूस आहे आणि या माणसाने चार वेळा तुमचं प्रतिनिधित्व करत असताना तुला तुम्हाला अभिमान वाटेल असंच काम केलेलं आहे. या माणसाच्या डोक्यावर आता आपल्याला लाल दिवा बघायचा आहे आणि त्यासाठी तुतारी वाजवणाऱ्या माणसासमोरचं बटन दाबून प्रदीप नाईक यांना प्रचंड बहुमतानं विजयी करा. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचे हात बळवट बळकट करा. महाविकास आघाडीचं सरकार येतंय, राज तिलक की करो तैयारी. जय शिवराय, रामकृष्ण हरी.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा K T N Maharashtra news. Channel subscribe करा, लाईक करा व पुढील ग्रुपवर शेअर करा.